निसर्गाच्या सान्निध्यात आल्यावर मन कसं शांत होतं, इथे काही दिखावा नसतं. हाय हाय हॅलो नमस्कार, मी सीता, सीता पिचा ब्लॉग चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत. कशा आहात? मस्त ना? मी पण मस्त आणि मजेत. तर चला आज पण आपण एक रानफळ बघणार आहे. ते मी शॉर्ट व्हिडिओमध्ये पण टाकलेलं होतं खूप दिवसापूर्वी, पण म्हटलं जास्त भेटल्यानंतर मग तुमच्याबरोबर पण शेअर करेल व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ शेअर करेल. तर चला आज मी त्याचीच एक मस्त अशी भाजी घेऊन आले आणि त्याचे खूप सारे आयुर्वेदिक उपयोग होती ते पण तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून समजणार आहे. ती आपल्या चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा. तर चला जाऊया. चला आता आपण गोमेट्या फोडून घेऊया. ही बघा लय मोठे झाले बघा गोमेटे. ती मस्त अशी भाजी बनवतात, ते खूप भारी लागते.
आपण पण बनवू.
आपण पण बनवणार आहे.
चला अजून बघते भेटते का बघूया.
बघूया अजून भेटतेत का. हे बघा इथं पण भेटली. हे बघा अजून एक भेटली. तर बघा मग आता हे दोन गोमेटे सापडले ते. तर गोमेटीचा वेल कसं राहतं ते दाखव दाखवते तुम्हाला. परत म्हणते ते तुम्ही दाखवत नाही व्यवस्थित आणि एकदम जवळून दाखवा जा म्हणते ते वेली हे ते, म्हणजे वेली असो कोणत्याही भाज्या असो. तर चला, तर हे आहे गोमेटीचा वेल. तर बघा गोमेटीचा वेल ही वेलवर्गीय वनस्पती आहे आणि हिची वेल पूर्ण हिरवगार असते आणि हिची पानं ना दोडक्याची पानं कसं राहते ती तशीच पानं ती, पण हे एवढंच काय बारीक आहे ती एकदम. आणि ही रान रानभाजीच म्हणू शकतो आपण, म्हणजे ही रानातच उगवली जाते ही वेल. आणि हे पानं ना एकदम जाड आहे ती, दोडक्याची पानं जराशी पातळ राहते ती, पण हे एकदम जाड पानं ती. आणि याला फुलं ना पिवळसर रंगाची फुलं येते ती. हे बघा भरपूर सारे फुलं पण आले ते. आता या एकाच वेलेला आपल्याला किती गोमेट्या भेटत आहे सध्या तर दोन भेटले ते, अजून शोधायचे ती, कारण मोठी वेल आहे चांगली. आता चला दुसरीकडे शोधू, भेटतात का नाही ते. तर बघा मस्त अशा गोमेट्या पण धुवून घेतल्या ती. तर थोड्याशा ना आईना पण शोधून आणल्या, शोधायला खूप अवघड आहे ते, कारण हे गोमेट्याचं वेल शक्यतो आता जास्त भेटतच नाही आहे ते. आईनं थोडेसे आणले होते आणि मला दोन तीन सापडले होते, तर एवढे भेटले ते. याचे ना खूप सारे आयुर्वेदिक फायदे ते. तर याच्यामध्ये ना जीवनसत्व, खनिजे आणि पोषक घटक राहते ते, त्यामुळं ना हे अवश्य खायला पाहिजे. आणि हे ना कफनाशक आहे, पित्तनाशक आहे, त्यामुळं ह्या अशा भाज्या म्हणजे हे असे फळं खायलाच पाहिजे. आणि हे ना सेम आपलं काकडी कशी तोंडुली नाही का, तोंडुळी, तर सेम तसंच प्रकार आहे, पण हे आपण रानतो रान तोंडुळी पण म्हणू शकतो याला. तुमच्याकडं ह्या गोमेटीला काय म्हणतात ती, काही नावं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, पण आमच्याकडे याला गोमेटी म्हणतात ती. तर याचे मला काही एवढंच माहिती ती फायदे, तुम्हाला अजून काही माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चला आता जाऊया घरी. तर चला आज मस्त अशी गोमेटीची भाजी करणार आहे आपण ना. तर बघा एवढ्या गोमेट्या मी मस्त असे स्वच्छ पाण्याने धुवून पण आणलेल्या होत्या, त्यामुळे आता मी काही धुणार नाही, आता कापून घेऊ, कारण याचे बारीक बारीक तुकडे करायचे आहेत आपल्याला ना. तर गोमेटीचा वरचा टोक राहतो ना, ते काढून टाकायचा. चला आता गोमेट्या कापून घेऊ. आपण अशा मोठ्या मोठ्या पण काचऱ्या करू शकतो, पण मी थोड्याशा मध्यम करणार आहे, दोन तुकडे करणार आहे, म्हणजे असे मध्ये असे कापणार. हे बघा असेच सगळ्या गोमेट्या कापून घ्यायच्या. तर बघा गोमेट्या पण कापून झाले ते, आता एका ताटात काढून घेऊ. तर चला आता आपल्याला गोमेटीची भाजी बनवायची ना, त्यासाठी मी एक छोटा कांदा घेतला आहे, कारण भाजी थोडीशी आहे ना त्यामुळं. आणि चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घेतल्या ती. आता हे दोन्ही कापून घेऊ. पहिला आपण कांदा कापून घेऊ.
कांदा पण कापून झाला, आता लसूण कापून घेऊ. लसूण पण कापून झालंय. चूल पण मस्त पेटले. तर चला आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊ. कढई ठेवून घेते. कढई पण तापले, तेल टाकून घ्यायचं. तेल तापले, मोहरी टाकून घेऊ. मोहरी पण चांगली फुलले, जिरं टाकून घेऊ. जिरं पण चांगलं फुलले, लसूण टाकून घेऊ. कांदा पण टाकून घेऊ. कांदा आणि लसूण चांगला परतून घ्यायचा. कांदा पण चांगला परतले, लाल तिखट टाकून घेऊ. घरचा मसाला, हळद आणि कांदा लसूण मसाला आणि चवपुरतं मीठ टाकून घेऊ. मसाले करपू नये त्याच्यासाठी थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. मसाले पण चांगले शिजून घ्यायचे. तर बघा मसाल्याला पण चांगलं तेल सुटले. गोमेटे टाकून घेऊ. मसाल्यामध्ये चांगले परतून घ्यायचे. चांगले परतून घेतले. आता शिजण्यापुरतं थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. आता मस्त अशी भाजी शिजून घेऊया. आता झाकण पण ठेवून घेते. तर चला बघूया भाजी झाली का नाही. तर बघा भाजीतलं पण सगळं पाणी आटले, मस्त अशी कोरडी भाजी झाली. हे बघा, आणि भाजी पण शिजली. ही भाजी शिजायला फक्त दहा मिनिटं लागतात ती. तर चला आता भाजी खाली काढून घेऊ.
चला भाजी ताटात काढून घेऊ. तर चला मस्त अशी गोमेटीची भाजी खाऊन दाखवते, कशी झाली सांगते. एक नंबर भाजी झाली. तोंडुळीची भाजी कशी लागते सेम तशी भाजी लागते, लय भारी. तुम्ही पण नक्की अशी भाजी बनवून बघा. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.